आणि जेव्हा आमदार खासदारांचा वाढदिवस येतो तेव्हा प्रत्येक गावातून 2-2 हजार रुपये, गाडीला 2000, तुमच्या दोन गाड्या येऊ द्या, त्या गावातून चार गाड्या आणा, मार्केट यार्डात जेवण ठेवलं जातंय. मग तुमच्या वाढदिवसाला 2-2 हजार रुपये देऊन तुम्ही गाड्या बोलवता, वाढदिवसाला जेवण देता फुकट. मग दुष्काळ जाहीर करण्यासाठी दोन्ही माजी आमदारांनी जर एकत्रित त्याच्या 250 गाड्या आणि ह्याच्या 250 गाड्या बोलल्या असते तर सांगली पॅक झाली असती, सांगली जाम झाले असते, कलेक्टर ऑफिसला जाग आली असती आणि जत तालुका हा दुष्काळ जाहीर झालाच असता जर जत तालुक्याच्या 500 गाड्या जर सांगलीच्या ठिकाणी उभारल्या असतात तर. पण असं कोणी केलं नाही, फक्त आपापले कार्यकर्ते तेवढे घेतले, 5 गाड्या त्यांच्या, 5 गाड्या आमच्या, आणि आम्ही माजी सैनिक संघटनेतर्फे आम्ही स्वखर्चानं एक 5 गाड्या, 15 गाड्या दुष्काळ जाहीर होईल का? जत तालुक्यात 127 गावं, 127 गावं असताना जर सांगलीला दुष्काळ जाहीर करा म्हणून जर 15 गाड्या पोहोचत असेल तर दुष्काळ कसा जाहीर करेल कलेक्टर? दुष्काळ जाहीर न करता दुष्काळ जाहीर केला कडेगावला, तर दुष्काळ जाहीर केला मिरजला. ही दुष्काळी गावं आहेत का? जत तालुक्याने विचार करा. शेतकऱ्यांना मी सत्य बोलतो, तुम्हाला वाईट वाटलं असेल वाटून घ्या, मी राजकारणाला जाग आणण्यासाठी बोलतो, कारण हे चुकीचं केलं, त्यांच्यामुळं हा दुष्काळ जाहीर झाला नाही, ह्या तालुक्याच्या प्रतिनिधीमुळे दुष्काळ जाहीर झाला नाही. मग कार्यक्षम प्रतिनिधी पाहिजे. दुष्काळ कडेगावला जाहीर होतो तर जत तालुक्याला का जाहीर होत नाही, त्याला विचारलंच पाहिजे. कारण जत कडेगाव आणि तसगाववाले जतला मतदान मागायला येतच नाहीत, कारण आपल्या दलाली, हरामखोर, चमचागिरी हे नालायक तर प्रतिनिधी पाळून ठेवलेले आहेत आणि ह्या पाळून ठेवलेल्या दलालामुळं जत तालुक्याला पाणी मिळणार नाही. ते तुम्हाला आज मी सांगतो, उद्या मी सांगेन, कारण हे क्लिअर आहे. जो पतूर आपल्यातले दलाली आणि हे चमचागिरी नेतागिरी करणारे जो पतूर बंद होत नाहीत तो पतूर जत तालुक्याला पाणी मिळणे हे अशक्य आहे. मग त्यासाठी आपण असल्या सामान्य साधू संत एक धडपडणारा कार्यकर्ता, एक कार्यकर्ता समजा, बाबाजीचं महत्व भरपूर आहे. आम्ही चुकून शब्द आम्ही फक्त कार्यकर्ता वापरलो, पण त्यांच्याकडे बघा, एक तुमच्या हक्कासाठी तुम्हासाठी तर त्याने अहोरात्र आमरण उपोषण करायचं, ब्लड द्यायचं, माणसं गोळा करायची, मोर्चा काढायचं, आंदोलन काढायचं, पायी वारी करायची. मग तुमचा प्रतिनिधी काय करतो विचारा एकदा प्रतिनिधीला आल्यानंतर. मी माझ्या गटाचा, मी त्या गटाचा म्हणताय आणि मतदान कुणाला तरी करताय. हा माझ्या गटाचा निवडणुकीपतोर तुम्ही ह्या माणसाच्या मागे निवडणुकीला त्या प्रतिनिधी मतदान करा, कसं होणार असं बदल कसा होणार? बदल करायचा असेल तर ठाम राहिलं पाहिजे, एकाचा दृढ निश्चय झाला पाहिजे. हा विजय मिळो, हार येऊ, पत्कर येऊ, काय येऊ, पण एकाच्या पाठीमागे राहिलं तर त्याच्या पाठीमागे ठाम राहिलं पाहिजे. तुम्ही राहत नाही, आज ह्याच्या मागे, उद्या त्याच्या मागे, मतदान तिसऱ्याच्या मागे, जिकडं पैसा तिकडं चांग भलं करता, खोबरं तिकडं चांग भलं करून चालणार नाही. चांग भलं सरकारला करा.
शासनाच्या गाड्या अडवा, शासनाला जाब विचारा, आमदारला विचारा, तुम्ही काय केलं, दुष्काळ का जाहीर झाला नाही, कुणामुळे झाला नाही, विचारा की. कधी तर विचारण्याचा हिंमत करा. मग तुम्हाला म्हणू की आम्ही तुम्ही शेतकरी आहोत. अहो, स्वतःचं मूल घरात आजार आहे, मुलगा शिक्षण म्हणून पैसा नाही म्हणून मुलगा शिक्षण म्हणून घरी शेळ्या मेंढ्या राखतो, तरी सुद्धा तुम्ही आमचा नेता आमचा नेता म्हणता. त्याला किती दिवस आमचा नेता म्हणायचं? आपल्या घरातले माणसं मेले तर सुद्धा तुम्ही त्याच्या त्या परिसरात करायचं का नाही करायचं? शासनाचं करा. शासनाचे धिंडोळे काढलं पाहिजे. शासनाला रस्त्यावर उतरून जाब विचारला पाहिजे. का दुष्काळ जाहीर केला नाही म्हणून विचारलं पाहिजे. तो काय सांगतो त्याचं उत्तर विचारा. मग तुम्हाला समजेल की बाबा खरोखर पाटलेला प्रतिनिधी आपलं काम केला का नाही केला. त्याच आमदारने सांगतो मी, आज कुठल्याही पार्टीचा असो, पण 3 वर्षात जर सोरडी तलावात पाणी मिळालं नाही तर मी राजीनामा, आमदारकीचा राजीनामा देतो म्हटला. आज 5 वर्ष झालं, सोरडी तलावात पाणी आलं का, राजीनामा दिला का, काय काम झालं हे तुम्ही ठरवा. योग्य बोललो तर बघा, तुम्हाला पार्टी धरून बोलत नाही, पण हे बोललेलं वाक्य प्रत्येक गावातून तुम्ही यूट्यूब काढा. 3 वर्षात जर जत तालुक्याला पाणी नाही दिलं तर मी आमदारकीचा राजीनामा देतो म्हटला. आज 5 वर्ष झालं, पाणी आलंच नाही. मग आमदारकीचा राजीनामा मिळाला का? पुढच्या वेळा मीच उभारतो म्हणतो. का म्हणतो? त्यातून हाय हो, त्यातून पैसा आहे, पोरांना आयसलान गाडी आहे, त्याला AC मध्ये बसायला मिळतंय आणि रक्त सांडतो शेतकरी आमचा, त्याचं उन्हात बसतो, त्याचं काय जाणीव नाही. जाणीव असेल तर दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय विधानसभेच्या पायरीवर मरण देतो म्हणलं असता, पण मी हटणार नाही जत तालुक्याला पाणी मिळाल्याशिवाय, हे आमदारकीचं ठाम मत असतं. पण असं कोणते स्टेटमेंटला ऐकलंय का तुम्ही आतापर्यंत? मी तर ऐकलं नाही, तुम्ही बी ऐकलं नाही. पण असं न करणाऱ्याला, काम करणाऱ्या नेत्याला निवडून द्या, काम करणाऱ्याच्या मागे लागा, पाणी देणाऱ्याच्या मागे लागा. आपण बाबाजींनी आज या ठिकाणी बोलवलं आणि त्याबद्दल मी जास्त वेळ घेतला तुमचे, मी त्याबद्दल माफी मागतो. एवढी वेळ मला दिली नव्हती, पण मी जास्त लांबलो. मी रक्ताचं, आमचं सैनिकी रक्त गरम झालं म्हणजे थांबत नाही. आम्ही दुश्मन आला तर मागे सरत नाही, हे आमचं ठाम मत आहे. पण आता तुम्हाला ते कोण बी असो, मग त्यामुळं आज जरा जास्त बोललो, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची माफी मागतो. आणि या दिलगिरी व्यक्त करून माझं लांबलेलं भाषण थांबवू का? तुम्हालाच विचारतो, मी थांबू का अजून बोलू? तुम्ही सांगा, शेतकऱ्यांनी तुम्ही सांगा.